कारण एवल्या ओला शांत बसला याचा अर्थ बरेच दिवस शांत आहेत त्याचं कारण दिसतंय की फडणवीस साहेबांनी एक बैठक घेतली होती मध्ये मुंबईत सगळ्या पक्षाची त्यात बरेच पक्ष आले नव्हते बाहेर आलेले बघ पक्षी आमच्या विरोधात गेलेत मराठ्यांचे त्या दिवशी बहुतेक छगन भुजबळाला सांगितलंय सांगितलं आहे मी ज्यावेळेस बहुतेक म्हणतो किंवा बोलतो त्यात खूप काय असतं कारण मला काहीतरी माहिती मिळाल्याशिवाय त्यांच्या गोटातली मी बोलत तो शांत रायदर्श आता त्यांच्या त्यांच्या जुटून देऊ असं काहीतरी त्या म्हणजे ती बैठक मराठा आरक्षणासाठी नव्हतीच मराठ्यांच्या विरोधात घालण्यासाठी ती बैठक होती असा त्याचा अर्थ आता निघाला लागला आहे कारण मराठे मराठ्याच्या अंगावर घातलेत म्हणजे आता काही काही उदाहरणं असतील बघा एकमेकाच्या अंगावर कसं घालायचं तर मग आता नाही पटत ना किंवा नाही द्यायचं ना मग खोटं जर रेटायचं असेल तर भांडणाशिवाय पर्याय नाही मग भांडण करून दूषित वातावरण करायचं हे काम त्यांनी हातात धरले फडणवीसांनी मराठ्यांचा असणारं आरक्षण देण्याऐवजी हे मिशन आणि अभियानं सुरू केलं यात ते पुरते फसणार आहे त्यांना नाही कळणार आत्ता पण ते पुरते फसणार आहे त्याच्यात कारण यांचे एकूण ये मराठ्यांच्या विरोधातले स्टेटमेंट जे यायला लागले कारण आमची मागणी आरक्षणाची आणि तुमचे अभियान आणि षडयंत्र आणि ते मिशन कशासाठी चाललंय आमच्या आम देवेंद्र फडणवीसला बोलू नका अरे तुमच्या देवाचं जर फडणवीसला आरक्षण देण म्हणा पटकून खाली घेऊन बसलाय देव त्याला म्हणा कोणीच बोलत नाही ना आरक्षण दे लवकर बोलत नाही ना कुणीच म्हणजे तुमची मरमर कशासाठी समाजाच्या लक्षात आले म्हणून समाज चार पाच दिवसापासून असा खोळून उठला आला की यांची मरमर यांचं अभियान यांचं षडयंत्र विरोधातलं यांचं मिशन हे मराठ्यांना आरक्षण न देण्यासाठी आणि सत्य देण्यासाठी आणि आमचं जे मिशन चाललं आहे मराठ्यांचे जे शांतता रॅल्या चालल्यात की गोरगरिबांना मोठं करण्यासाठी आरक्षण देण्यासाठी चाललं त्यामुळे समाजाला फरक कळायला लागला की हे मला उघडं पाडायला लागले सगळे समाज उघडाच पडून देत नाही करोडोंना मराठा समाज एक झाला आहे जे मराठवाड्यात प्रश्न आहेत तेच पश्चिम महाराष्ट्रात पण आहेत तेच कोकणात आहेत तेच मुंबईमध्ये आहेत खानदेश विदर्भात तेच आहेत शेतीसाठी आणि त्या शेतीच्या विकासासाठी त्या औद्यो औद्योगिक त्यांच्या विकासासाठी त्यांच्या कृषी विकासासाठी त्यांच्या मालाला भाव मिळायसाठी मरायची वेळ आली विदर्भातल्या लोकांची पूर्ण अडचणीत पूर्ती आणून यांनीच ठेवलेत हेच फक्त निवडून निस्तर नी म्हणते आता आमची कॅबिनेट आम्ही निवडून आलो पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुमचा निर्णय घेतो घेतच नाही हे पूर्त ओळखले त्यामुळं विदर्भ बी पूर्ण विरोधात घ्याल हे काय यांना सुप्त लाट नाही लक्षात येणार हे ये लोकसभेसारखं होणार यांचं हे असेच झोपेत राहणार नुसते मिशनच राब येणार आहे मायाविरोधात आणि मिशनाच्या नादानादात पूर्ती जी आलेली सुप्त लाट आहे ना त्यात उद्ध्वस्त होऊन जाणार आहे सगळे यांची अड्डी पुरे उद्ध्वस्त होणार Dela a 우 o 션안도 k u s y